नाशिकमधून एक अपघाताची मोठी बातमी समोर आली आहे. यात नाशिकहून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या एसटी महामंडळाच्या बसला सिन्नर तालुक्यातील दोडी गावाजवळ अपघात झालाय. समोरून येणाऱ्या दुचाकीस्वाराला वाचवण्यासाठी चालकानं बस रस्त्याच्या डाव्या बाजूला नेली. मात्र रस्त्यावर अंधार असल्याने रस्त्याचा अंदाज न आल्याने बस जागीच पलटी झाली. या घटनेत 13 प्रवासी आणि वाहक असे 14 जण जखमी झाले होते. त्यातील 5 जणांवर ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत, तर इतर किरकोळ जखमी होते त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांना पुण्याच्या दिशेने मार्गस्थ करण्यात आले. 10 एप्रिल रोजी रात्री 10-10:30च्या सुमारास ही घटना घडली असून पुढील कारवाई आता पोलीस करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त बसला क्रेनच्या साहाय्याने हटवले जाणार आहे. तर जे प्रवासी पुण्याच्या दिशेने जाणार होते त्यांच्यासाठी एसटी महामंडळाच्या वतीने दुसऱ्या बसची व्यवस्था करण्यात आली असून सर्व प्रवासी आता मार्गस्थ होत आहेत. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाही. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी धावून गेले, तर पोलीस प्रशासन आणि एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी जखमींना रुग्णालयात दाखल करून पुढील कारवाई केली. Uttar Maharashtra News Network साठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.